श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली असून उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिलाच शुक्रवार आहे आणि सकाळीच आपल्याला एके ठिकाणी चिमूटभर कुंकू जे आहे तर ते ठेवायचे आहे, ज्यामुळे आपले जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट होईल. त्याचप्रमाणे आपल्याला सुखाचे दिवस येतील. आता हे चिमूटभर कुंकू आपल्याला कुठे ठेवायचे आहे तर याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. आता हे चिमूटभर कुंकू जे ठेवायचं आहे तर हा उपाय कोण कोण करू शकते तर स्त्री, पुरुष, विधवा, कुमारिका कोणीही हा उपाय जो आहे तर तो करू शकतात. आता हे चिमूटभर कुंकू जे ठेवायचं आहे तर ते आपल्याला कुठे ठेवायचं आहे तर तुम्ही कुलदेवीच्या म्हणजे मूर्तीवरती किंवा श्रीयंत्र जर असेल तर त्यावरती, म्हणजे थोडक्यात काय तर आपल्याला कुलदेवीच्या मूर्तीला किंवा कुलदेवीच्या टाकाला किंवा श्रीयंत्रावरती आपल्याला कुंकुमार्चन जे आहे तर ते करायचे आहे. आता हे कुंकुमार्चन आपल्याला एका योग्य पद्धतीने करायचे आहे. कुंकुमार्चन जे आहे तर ते केल्यामुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह बदल जे आहेत तर ते होत असतात. त्याचप्रमाणे आपल्याला सुखाचे दिवस जे आहेत तर ते सुद्धा लवकर येत असतात. या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचे आहे. यानंतर आपल्याला स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चार थेंब गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो आणि त्या पाण्याने स्नान करतो तर त्यावेळेला पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. त्याबरोबरच आपल्या शरीरातील, आपल्या मनातील नकारात्मकता सुद्धा नष्ट होत असते. स्नान झाल्यावर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि यानंतर आपल्याला देवपूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. देवपूजा करताना आपल्या कुलदेवीची जी मूर्ती आहे किंवा टाक आहे तर तो आपल्याला बाजूला ठेवायचा आहे, कारण यावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे, म्हणजे चिमूटभर कुंकू जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. आता ही जी मूर्ती आहे तर ती आपण बाजूला ठेवायची. अगोदर सर्व देवांची पूजा करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला कुलदेवीसाठी सेपरेट आसन तयार करायचं आहे. आपण सेपरेट आसन तयार करू शकतो किंवा देवघरामध्ये जरी कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालेल. सेपरेट जर आपण आसन तयार करणार असू तर छोटासा पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्यावरती लाल रंगाचं कापड आपल्याला अंतरायचं आहे. कापड स्वच्छ असावं. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे किंवा तुम्ही दिव्याखाली एक प्लेट ठेवू शकता. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. तुपाचा दिवा लावणे शक्य असेल तर आवर्जून तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. यानंतर आपल्याला कुलदेवीच्या मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा आहे. एका तामणामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, त्यावरती देवीची मूर्ती ठेवायची आहे आणि आपल्याला त्या मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा आहे. प्रथम स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने आपल्याला त्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. श्री सुक्तमचे पठण करत आपण हा अभिषेक जो आहे तर तो केला तरी चालेल किंवा कुलदेवीच्या मंत्राचा जप करत आपण हा अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे. यानंतर त्या प्लेटमध्ये आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या पाटावरती किंवा जरी आपण सेपरेट आसन तयार केलेले नसेल तरी देवघरामध्ये आपल्याला ही प्लेट जी आहे तर ती ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला कुलदेवीची मूर्ती स्वच्छ कोरडी पुसून ठेवायची आहे. त्या मूर्तीला आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचे आहे. यानंतर आपल्याला त्या मूर्तीला अगरबत्ती धुपाने ओवाळायची आहे. तसेच नैवेद्य जो आहे तर तो सुद्धा दाखवायचा आहे आणि यानंतर आपल्याला कुलदेवीचा जप करत कुलदेवीला कुंकुमार्चन करायचे आहे. आता हे कुंकुमार्चन करताना ते कसे करायचे आहे तर आपल्या उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट आणि अनामिका तर या तीन बोटामध्ये आपल्याला चिमूटभर कुंकू घ्यायचं आहे आणि त्या देवीच्या पायापासून तिच्या डोक्यापर्यंत आपल्याला हे कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. म्हणजे कुलदेवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत हे चिमूटभर कुंकू आपल्याला अर्पण करायचे आहे, म्हणजेच आपल्याला कुंकुमार्चन करायचे आहे. कुंकुमार्चनसाठी वापरले जाणारे कुंकू हे नेहमी कोरडे असावे. त्याचप्रमाणे एकशे आठ वेळेला आपल्याला कुलदेवीचा मंत्र म्हणत हे कुंकुमार्चन करायचे आहे. म्हणजे एकशे आठ वेळेला आपल्याला चिमूटभर कुंकू घ्यायचं आणि देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत अर्पण करायचं. आता आपल्याकडे एवढा वेळ नसेल तर आपण अकरा वेळेला, एकवीस वेळेला, एक्कावन्न वेळेला सुद्धा हे कुंकुमार्चन करू शकतो. कुंकुमार्चन केलेले जे कुंकू आहे तर याचे पुन्हा काय करायचे असा प्रश्नसुद्धा आपल्याला पडतो. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला हे कुंकू एका डबीमध्ये भरून ठेवायचे आहे. या कुंकवाचा वापर पुन्हा आपण इतर वेळेला कुंकुमार्चन करण्यासाठी करू शकतो, परंतु आपल्याला इतर कोणत्याही पूजेमध्ये हे कुंकू वापरायचं नाही. यातील कुंकू जे आहे तर ते आपण रोज कपाळावरती लावू शकतो. महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना आवर्जून आपण हे कुंकुमार्चनचे कुंकू कपाळावरती लावावे, ज्यामुळे आपल्या कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. माता लक्ष्मीचा किंवा माता कुलदेवीचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्यावरती कायम राहत असतो. तर अशा प्रकारे आपण कुलदेवीला किंवा लक्ष्मी मातेला किंवा श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन जे आहे तर ते करू शकतो. कुंकुमार्चन जे आहे तर ते केल्यामुळे देवीचं जे शक्तितत्व आहे तर त्या कुंकवामध्ये ते येत असते. आपली कुलदेवी जी आहे तर ती जागृत होत असते आणि हेच कुंकू जेव्हा आपण आपल्या कपाळावरती लावतो तर तेव्हा आपल्यालासुद्धा दैवी शक्ती जी आहे तर ती मिळत असते. म्हणून आपल्याला हे कुंकुमार्चन जे आहे तर ते करायचे आहे. आता आपल्याकडे जरी कुलदेवीचा टाक नसेल, कुलदेवीची मूर्ती नसेल, लक्ष्मी मातेची सुद्धा मूर्ती नसेल आणि श्रीयंत्रसुद्धा नसेल तर मग हे कुंकुमार्चन कसे करावे? तर आपल्याला सुपारीला देवी स्वरूप मानून कुंकुमार्चन जे आहे तर ते करायचे आहे. आपल्याला जर कुलदेवीला कुंकुमार्चन करायचे असेल तर आपल्याला कुलदेवीचा मंत्र म्हणत हे कुंकुमार्चन करायचे आहे. जर लक्ष्मी मातेला करायचे असेल तर लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणत कुंकुमार्चन करायचे आहे. श्रीयंत्रावरती आपण कुंकुमार्चन करणार असू तरीसुद्धा लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणत आपल्याला कुंकुमार्चन करायचे आहे. श्रीयंत्र जे आहे तर ते लक्ष्मी मातेचे आसन आहे. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करण्याचे सुद्धा अनेक फायदे आहेत. यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ते आपल्या घरामध्ये कायमचे वास्तव्य करते. कुलदेवीच्या मूर्तीवरती आपण कुंकुमार्चन केले तर कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि जर कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न असेल तर आपल्या घराची भरभराट प्रगती जी आहे तर ती होत असते. परंतु कुलदेवीच जर नाराज असेल तर मात्र आपण कितीही पूजापाठ केले तरी आपल्या घराची प्रगती होत नाही. त्यामुळे आवर्जून आपल्याला कुलदेवीला हे कुंकुमार्चन जे आहे तर ते करायचे आहे, ज्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य गरिबी जी आहे तर ती नष्ट होणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सुखाचे दिवस जे आहेत तर ते सुद्धा येणार आहेत. ज्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारांना विशेष महत्त्व आहे तर तेवढेच महत्त्व हे मार्गशीर्ष महिन्यातील मंगळवार असेल, शुक्रवार असेल तर या दिवसांना सुद्धा आहे. या दिवशी सुद्धा आपण लक्ष्मी मातेची, आपल्या कुलदेवीची सेवा जी आहे तर ती करू शकतो. तर अशा प्रकारे आपण प्रत्येक शुक्रवारी किंवा मंगळवारी सुद्धा हे कुंकुमार्चन जे आहे तर ते करू शकतो. कुलदेवीच्या टाकावरती, कुलदेवीच्या मूर्तीवरती किंवा आपल्याकडे जर लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल तर याच्यावरती सुद्धा आपण हे कुंकुमार्चन जे आहे तर ते करू शकतो.